सोशल मीडियावर अनेक घटना लोक शेअर करत असतात. यातील काही खूप भीतीदायक आणि घाबरवणारे असतात. अशीच एक धक्कादायक घटना एका व्यक्तीनं शेअर केली होती. त्यानं एका मुलासोबत घडलेल्या भीतीदायक घटनेविषयी सांगितलं. 9 वर्षाच्या मुलाला किचनमध्ये विचित्र अनुभव आला. एवढंच नाही तर पुढेही खूप भयानक घडलं. हे प्रकरण काय आहे याविषयी जाणून घेऊया. मिस्टर बॅलेन नावाच्या एका व्यक्तीनं ही भयानक घटना शेअर केली आहे. त्यानं सांगितलंय की एक 9 वर्षाचा मुलगा आणि तिचं कुटुंब एका रेस्टॉरंटमध्ये खाण्यासाठी गेलं होतं. तिथं शिल्लक राहिलेले अन्न मुलांनी घरी आणून फ्रीजमध्ये ठेवलं. मध्यरात्री त्याला भूक लागताच तो किचनमध्ये आला. मात्र त्याला जे दिसलं ते भयानक होतं. त्यानंतर जे घडलं ते तर आणखीनच विचित्र होतं. भूक लागली म्हणून मुलगा जेव्हा किचनमध्ये गेला तेव्हा त्याला एक व्यक्ती फ्रीज उघडून दूध पीत असल्याचं दिसलं. मुलानं घाबरून आईवडिलांना बोलवलं, मात्र त्यांनी चेक केलं तेव्हा कोणीच नव्हतं. त्यामुळे मुलाच्या आईवडिलांना वाटलं की मुलानं स्वप्न पाहिलं असेल किंवा कुठली गोष्ट वाचली असेल. त्यानंतर मुलानं किचनवर लक्ष द्यायला सुरुवात केली. त्याच्या लक्षात आलं की कोणती तरी किचनमधील वस्तू वापरत आहे. एक दिवस मुलगा आपल्या रूममध्ये बसून छताकडे पाहत होता तेव्हा त्याला डोळे दिसले, जणू कोणी त्याला पाहत आहे. तेव्हा त्यांनाही घरी सांगितलं, मात्र तेव्हाही आईवडिलांना काही दिसलं नाही. एक आठवड्यानंतर मुलाच्या रूममधून एक घाण वास यायला लागला. मुलाच्या आईवडिलांना वाटलं जनावर मेलं असेल, त्याचा वास आहे. मात्र जेव्हा त्या ठिकाणाहून वास येतो ते पाहिलं तर तिथे एक व्यक्ती मेला होता. मुलाच्या रूमच्या वरच्या असलेल्या बंदिस्त जागेत एक व्यक्ती राहत होता आणि तिथं खाटही होती. हा व्यक्ती अनेक महिन्यापासून इथं राहत होता आणि शेवटी त्याचा तिथंच मृत्यू झाला.